लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून समस्त नाशिककरांना खड्ड्यांच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. नाशिक Mumbai महामार्गावरील उड्डाणपूल असो अथवा शहरातील मुख्य रस्ते असो, सर्वदूर खड्ड्यांचं अक्षरशः साम्राज्य पसरलंय. नाशिककरांचा प्रवास यामुळे अतिशय खडतर झालेला आहे. या सगळ्यांमुळे नाशिककर संतप्त झालेला असून शहरातील रस्ते कधी दुरुस्त होणार असा सवाल उपस्थित केला जातोय. नाशिक शहर आणि नाशिक रोडला जोडणारा मुख्य रस्ता असलेला नाशिक पुणे रोडची देखील अक्षरशः चाळण झालेली आहे. त्याचबरोबर शहरातील अनेक मार्गांवर ठिकठिकाणी लहान मोठे खड्डे पडल्यानं गेल्या महिनाभरापासून वाहतूक मंदावलेली आहे. सायंकाळी वाहन चालकांना दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. उपनगर सिग्नलवर तर वाहन चालकांना खड्ड्यांमधून रस्ता अक्षरशः शोधावा लागतो आहे. तसंच चिखलानं दुचाकी घसरण्याच्या आणि खड्ड्यांमुळे पडण्याच्या देखील घटना वारंवार घडत आहेत. पावसामुळे खड्ड्यात साचलेल्या पाण्यातून वाहन चालवताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत असल्यानं वाहन चालकांमधून प्रचंड रोष व्यक्त केला जातोय.
अवघ्याच काही वेगवेगळ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. मी सध्या नाशिकच्या फ्लायओव्हर परिसर आणि एकूणच प्रवाशांना आता आपण बघतोय की प्रवाशांना, वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप या ठिकाणी सहन करावा लागतोय. आपण दृश्यांमध्ये फक्त गाड्या बघा, या गाड्या ज्या या ठिकाणून येत आहेत त्यांना इतका प्रचंड मनस्ताप या ठिकाणी सहन करावा लागतोय.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.